जाऊ दे, जाऊ दे आत.
असे.
अरे, त्या सायलेन्सर मध्ये पाणी गेलं, बाहेर काढ. पडशी आहे दगडावर तिथंच. आता वाजले आहेत संध्याकाळच्या 9 आणि आता आमचं चालू आहे तर काय चालू आहे आता की हां, भात बनवायला चालू आहे सोयाबीनवाला, चिकन नाही, व्हेजवाला.
या.
आणि स्वप्नील आलाय.
हाय गाईज.
आणि आम्ही चाललो.
तुम्ही बघू शकता.
मस्त शिजाले आम्ही चमच्यानं लावतो काढून थोडं.
किचन कट्ट्यावर चूल मांडली वाघाने.
सोयाबीन. ही किचन कट्टा इथला, ह्याच्यावर आम्ही चूल केली आहे, कारण इथे गॅस फीस काय नाही. जळण आणले मी, मी आणले मी फारिस्टातनं त्या माळावरनं कशी आहेत झाली.
आणि
बाकी भात झाले होतं, तू कसा बनतोय?
आणि दररोजचा आमचा आहार पाटकुल गावातला असाच आहे, हाताने करून खाणे. इथं मेस अवेलेबल नाही.
120 रुपये डबा.
एकशे वीस रुपये डबा. जगा वेगळं जरा रेट आहे इथं.
आमची आपदा कशी चालू आहे, आम्ही आपदा नाही, आम्ही कसं सर्वाईव्ह करणार.
हे जाऊ.
हा,
असं जरा.
डिझेल होता आता.
आणि आजचे कुक आहेत.
आजचे नाही, रोजचे.
रोजचे कुक आहेत विशाल भाऊ.
आमचं सामान वर पाऊस चालू आहे म्हणून इकडं आणलंय किचन मध्ये.
आणि वरती ह्या बंगल्यात कुत्ते येतात म्हणून वर.
आमचं काय केले, नारळ बांधलाय. बघा, आमचं रूम टूर दिलं नाही मी खरं. आमची रूम टूर कशा माहिती का? ही अशी एक हॉल आहे, इकडं वॉशरूम आहे, ही किचन आहे आणि वर जे आम्ही राहतो ती एक रूम आणि पुढे थोडी बाल्कनी, गॅलरी आहे मोठी. बाकी एवढंच आहे, संपलं.
भागी घेऊन मार की तुझ्या बी आयला तुझा पुढे नेतो. सगळं पाणी भरायला ना त्यात.
गेली गाडी.
हा हा हा, दीदी इकडे फेकू.
Ajit Pawar, RX 100. Crystal clear पाणी, क्रिस्टल क्लिअर. वरण लोक लय गार आहे, पण काय म्हणतात.
Hi guys, welcome to.
हे घाण करून आहे जास्त पाणी. काय झालं? लागलं काय?
ए, मी हाताला दाखवला नाही तुझ्या.
बुडून बघ बर खाली, बुड बर कुठं बघ तर असं करून.
लय खोल आहे, टेकत नाही काय.
आर बघ तर कुठं आहे, भेटे मरणार रे. बघ तर खाली जाऊन.
अरे बुडव रे त्याला. खाली पड की.
दमलोय संख्या, दमलोय जाऊन मी. मग काय जर पाण्यात शमल्या.
इथं काय तर हाय.
तिकडे काटा येतं.
तर आता स्वप्नील मार्केट काय म्हणते माहिती आहे का? इंदापूरची शान राखायला सध्या, नाहीतर मग गेली म्हणा, काय राहिलं नाही. इथनं ती जी कड आहे का भरपूर लांब आहे, अंतर काय माहित नाही, तेवढ्या लांब पोहत जातो म्हणतोय. बघू जा.
चल.
जा.
एवढे खूप कधी जाय.
<laughs> जा जा.
येणार आहे का?
कोण?
गाडीवर येणार आहे.
गाडीवर येतोय आम्ही, तू जाते थोडं पुढे. एकटं जा नाही घरी, भाऊ आहे घराला, एकटं जा. आपल्या वार इकडं गेलो गडी येते माघारी बघ की तुझी लांब गेली राव. चला आता पलीकडल्या साईडला जाऊन त्याला तिकडून रेस्क्यू करतो आम्ही.
काटीतला का?
तिकडून आहे, तिकडून.
लागलं काय?
कुठलं?
सावकाश.
हो, इथं दगड आहे, चालत ये.
एक जण थोडं आतमध्ये या.
कशाला?
काट कुठं बघा.
नाही तर काट ये आलो.
दादा काट लागला आता.
तिकडे काय
नाही, ये इथं.
आहेत ना तिकडं?
आहे ते आहे ते उभार की.
हाय लागा.
स्वप्नील आलो त्याकडवरनं. इंदापूरचा वाघ.
एक वाघ गेलाय, ते आलाच नाही परत.
कुठला रे?
अजय कुदळे.
असं आहे का? आता काय म्हणलं?
Shankar Garad आता रिटर्न माझ्यासोबत.
आता इज्जतवर बात आली कारण स्वप्नील तिकडून इकडं आला, आपण जाऊ शकत जाऊ आता एवढं व्यवस्थित ये.
Bye bye guys.
एकटा जाय रे तू स्वप्न्या.
हाय शाल.
घे घे स्वप्नाला बोकड आलं बघ स्वप्न माग. ए उचल उचल. ओय मला न.
हमें मला वर येऊ दे.
मग हे कशाला तुला बी घेणार आहे मी. स्वप्नील रावी परवा दिवशी संपला,
तयार.
Yes yes, this is my new notebook.
तो हे आज घेऊन आलाय. कशासाठी? <laughs> तो आता लिहिणार आहे.
आता खूप अभ्यास करणार आहे मी प्रामाणिकपणे,
पण आई अरे व्हिडिओ माझा जातो सर बघते तर.
खूप प्रामाणिकपणे अभ्यास करणार आहे मी.
सरलाही माहितीच आहे म्हणा.
हे पहिले आणले ब्युटिफुल ब्युटिफुल,
तात्याचं नाव रोशन करणार आहे. तुझ्यापेक्षा जास्त आहे.
सगळं तुझ्यापेक्षा पण छान आहे.
<laughs> आहेच की.
तो देखिए दोस्तों,
बुलबुले निकल रही है.
ये हमें समुद्र में नया मछुआरा मिला है.
शेवाळा आहे ती खालचा का दगड आहे? शेवाळा आहे ना? थांब की हलवू नको मग. काट नाही ते ना? दगड आहे ते.
थोडं चाललं मग. ते मग दिलं.
ही ABM चे विद्यार्थी.
रावेचे विद्यार्थी, रावेचे, रावेचे विद्यार्थी.
हा हा वड वड वड.
चालले पाणी.
तर आज आहे आमचा रावीचा चौथा आठवडा आणि आम्ही ह्या गावात आहो 4 आठवड्यापासून गेल्या आणि सगळं स्वतः बनवून खाता. रोज आम्ही भात खात होतो बरं का, वेगवेगळा सोयाबीन भात, नॉर्मल बटाटे भात. पण आज आमच्या विशालला काय चूल मचली काय माहीत, पावभाजी करायचं म्हणला, करतो म्हणला माझ्या. मटेरियल बघा आमचं. इथं आम्ही राहणार असं वर्षभर राहणार सारखं झालं आमचं. हो का, मटेरियल काय काय इथं इथं एखाद्या किचनमध्ये जी बी सामान असतात सगळं, मसाला, मिरची पावडर, मीठ, चहापत्ती, हळद, तेल, सोडा, साखर, सोयाबीन, सगळं सगळं आहे. ते पाव ह्यात सगळे काय काय बेसन, अद्रक लसूण पेस्ट. आणि ते चालू आहे सध्या पावभाजी बनवायला. आणि आचार्य आहेत विशाल धायगुडे आणि मी त्यांचा सहाय्यक, म्हणजे हाताखाली द्यायला. आणि बाकीची नुसतं खाते ती, काय काम करत नाही ती, नुसतं खायला. आणि आमची चूल आहे बरं का, किचन कट्ट्यावर चूल बघितली आहे कधी? असते का रे हळद पावभाजी यार? काय राहिलं? अरे यार सोड, असते काय काय बी टाक तू काय. हो बाई. काय करत नाही ती बरं का, नुसतं वर तोंड करून येते ती.
New blog.
ही बैल नुसता खायला आहे, नुसता खायला आहे.
थोडं जरा जास्त चटणी झाली म्हणून वाटत नाही का तुम्हाला?
जा इकडं. उद्या सकाळी स्वप्नीच्या सारांड्या जायच्या अशा सारांड्या.
अरे किती घाण बोलतोय हे. कसं बी नियोजन चालू आहे, दिसलं की टाकाय, दिसलं की टाकायचं.
दाबून उद्या पाठ कुठं हे हात दाब रे जरा. ए तिकडे चाललं.
आज तिकडे चाललो. आचारी आचारी क्वार्टर जास्त झाली काय?
कलर बघ रे.
कलर नाही.
0.5 कर नको.
पटांगण होणार आहे.
1 मध्ये बघ.
टेस्ट आता कसली जर लागलं तर तुम्हाला चांगलं सांगावं लागणार आहे.
नाही, जेन्युइन रिव्ह्यू.
Genuine review.
खावावं लागणार आहे, मजबुरी वेगळी.
आम्हाला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आचार्याला जरा कमेंट मध्ये दोन शिव्या द्या.
ए स्वप्न, इकडे इकडे. इकडे ये. इकडून फोटो काढ.
NPW.
काय विषय झालाय माहिती आहे मित्रांनो, आता आचार्याला थोडी जास्त झाली आमच्या.
काय?
ती त्याला एका गीत मॅथ्स आठवतंय, इंग्लिश आठवतंय, मराठी आठवतंय.
तुला काय आठवत नाही?
<clears throat> मला फक्त एकच आठवतंय, आता झालंय जेवणाची वेळ, फक्त खाणे.
पीजे पोटॅटो आणि जामून असं आमचं म्हणणं आहे.
जामून.
तुझं काय म्हणणं आहे? आमच्या भाईचा कलर बघावं, नुसता पाणी सुटलं पाहिजे डोळ्यात बघून. कसा आहे नुसतं तर्री तर्री.
तर आता आमची झालेली आहे तयार पावभाजी.
हा,
तुम्हाला दाखवता नजारा काढ रे. आ हा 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 हा, काय वास आहे, काय टेक्चर आहे.
आम्ही सध्या चौघच आहे हा, पाच जण.
येऊ
कोळी नाग्यान आम्ही तिघ.
मस्त बनली हा.
हाडकं पाहिजे जास्त असं.
काय करतोय?
हाडकं पाहिजे होती हा. हा राहू चालू. ए सांग जे रिव्ह्यू कसा आहे खाऊन.
अरे खूप छान झाले बरं का.
अरे 90ला एवढीच भाजी येते, थोडी जास्त. आपली 90 मध्ये किती प्लेट होत्या ते?
दोन दोन दे. कुठले आहे 90?
हॉटेलवर आणतोय आपण, एवढा डबा येतोय.
कोळी सांगते खरं खरं.
मी अजून उघडत होते.
खायला का लवकर.
सुनील, माझे तेवढे आबरू घालू नको.
ए नाही नाही, काय असेल ती सांग रे ह्यांचं उगं. अरे यार लाव त्याला काय तर, नुसतंच पाव खाल्लाय ना.
यार घे.
आता खाया बी शिकवायचं का?
घे जरा भाजी खचून. बटाटे कसं घरचं खातोय.
कुठं खातोय तो? मीच खाल्लं त्याच्या घरचं.
अरे खरं खरं.
हम्म. हॉटेलला माग पडतंय ना, हॉटेलला माग पडतंय आता.
अडीच गाडा चालेल नाही याचा.
हो, हे बघा, ॲग्रिकल्चर पेक्षा जास्त खूप आता ना
तुम्ही काम केलं ना व्यवस्थित.
फूड बिझनेस मध्ये गाडा रेस्टॉरंट.
गाडा बिझनेस मॅनेजमेंट पावभाजीवाला विशाल धायगुडे.
जाऊ द्या, मी पण खातो आता. तर आत्ता झालेली आहे सकाळ आणि आमचा ह्या आठवड्यातला हा शेवटचा व्हिडिओ आहे. बाकी सध्या आम्ही बनवला चहा चुलीवर आणि चहासोबतच भात बनवला सोयाबीनवाला. आमचं दूध वगैरे आणलं एकदम मस्त. हे आमचा सेटअप आहे. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आमचा हा एका आठवड्याचा कसं राहिला, काय करत होता हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला, आमची एक मेमरी राहावी म्हणून. बाकी बाय.